नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला राज्यात पुन्हा एकदा मोठे खिंडार पडलेले आहेत. लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहेत. यातच शरद पवार रोज नवीन खेळी खेळताना दिसत आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला आता विधानसभेची निवडणूक कशी लढायची, कसे डावपेच टाकायचे यातच भारतीय जनता पक्ष मागे पडताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याने काँग्रेसकडे असलेला जनसमुदाय आता उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि शरद पवारांची खेळी महाविकास आघाडी भक्कम होताना दिसत आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिंदे गटात जाणाऱ्यांची संख्या आता हळूहळू कमी झालेली आहेत, म्हणजे ती पूर्णपणे थांबलेलीच आहेत. यातच भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते मात्र महाविकास आघाडीच्या वाटेने वाटचाल करू लागले, जोरदार धक्के बसू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा भारतीय जनता पक्षाला पोषक नव्हता, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत पुढे ढकलला जात आहेत असा आरोप देखील त्यांच्यावर केला जात आहे. मात्र पुन्हा एकदा महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी हा जोरदार सामना होणार आहे. यातच ठाकरेकडे असलेली सहानुभूती आणि शरद पवारांची खेळी याच गोष्टीमुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधले नेते आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे येताना दिसत आहे. मदन भोसले वाई तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाची व्यक्ती आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते असलेले मदन भोसले मकरंद पाटील यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवू शकतात असा अंदाज बांधला जातोय आणि त्यामुळेच मदन भोसले भारतीय जनता पक्षाचा राजीनामा आणि सोडचिठ्ठी देत महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. वाई विधानसभेची निवडणूक मदन भोसले हे तुतारी चिन्हावर लढू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल? खरंच ते भाजपला सोडचिठ्ठी तुतारी या चिन्हावर निवडणूक लढतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.